जालन्यातील नेत्यांनी आपसातील वाद बाजूला ठेवून जनतेला पाणी पाजण्याचं काम करावे, राजकारणाच्या अडवून गोरगरिबांना मारण्याचं काम करू नये, नवनाथ आबा वाघमारे यांचे देवाकडे साकडे. जालनेकरांना पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही, आमदार महायुतीचा असून त्यांनी पाण्याकडे लक्ष दिले पाहिजे, वाघमारे यांचा आमदार अर्जुन खोतकर यांना सल्ला. नागनाथ संस्थान ज्योतिर्लिंगच्या वतीने चमत्कार करून देवेंद्र फडणवीस यांना साक्षात्कार करून त्यांच्या कानात सांगावे, जालनेकरांना पाणी देण्याची सद्बुद्धी द्यावी, नवनाथ वाघमारे यांनी देवाकडे साकडे घातले. देवस्थानच्या चमत्कारामुळे देवेंद्र फडणवीस पाणी देतील अशी अपेक्षा देखील वाघमारे यांनी व्यक्त केली आहे. ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी आज औंढा येथील नागनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना म्हटलंय, राज्यात भीषण पाणी टंचाई आहे. राज्य सरकार, प्रस्थापित नेते मंडळी, स्थानिक प्रतिनिधी यांना सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची काही देणं घेणं नसल्याचं वागतात. ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी राज्य सरकारवर सडकरून टीका केली आहे. तत्कालीन विरोधी पक्षनेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जालन्याला एक दिवसाआड पाणी देऊ असं जालन्याच्या जनतेला आश्वासित केलं होतं. फडणवीस यांना सत्तेत आल्यावर विसर पडला असल्याचं देखील नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय. जालनेकरांना पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही, जालन्याचा आमदार महायुतीचा असून त्यांनी पाण्याकडे लक्ष दिले पाहिजे असा सल्लाच वाघमारे यांनी आमदार अर्जुन खोतकरांना दिलाय. जालन्यातील नेत्यांनी त्यांचे वाद मिटून जालनेकरांना पाणी पाजण्याचं काम करावं, राजकारणाच्या अडून गोरगरिबांना मारण्याचं काम करू नये असा टोला वाघमारे यांनी लगावलाय.
आज अनेक दिवसापासून औंढा नागनाथ येथील नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं होतं, परंतु आज अचानक ह्या भागात असल्यामुळं आवर्जून दर्शन घ्यावं वाटलं, कारण सध्या राज्यामध्ये भीषण पाणी टंचाई आहे. विविध म्हणजे विविध गावामध्ये लोकांना पाणी समस्येला तोंड द्यावं लागत आहे. शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, सगळ्या म्हणजे अडचणी खूप आहेत शेतकऱ्यांच्या, सामान्य जनतेच्या. परंतु राज्य सरकार असेल, प्रस्थापित नेते मंडळी असतील, स्थानिक प्र प्रतिनिधी असतील, ह्याचं सर्व म्हणजे सा सामान्य लोकांच्या समस्याशी काही देणं घेणं नसल्यासारखं वागतायत. आणि आज आमचा जालना असेल, जालन्यामध्ये भीषण पाणी टंचाई, पंधरा पंधरा दिवस पाणी टंचाई आहे आणि पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही लोकांना. महाविकास आघाडीचं सरकार असताना या राज्याचे तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जालन्यामध्ये आले असता जालनावासियांना त्यांनी अगदी दुसऱ्या दर एक दिवसाआड आम्ही पाणी देऊ अशी लोक त्यांनी लोकांना आश्वासित केलं होतं, परंतु त्यांना ते त्यांचं आश्वासनाला ते विसरलेले आहेत आणि आज जालनेकरांना पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि खरं तर जालन्याचा शहराचा आमदारसुद्धा महायुतीचा आहे, शिंदे गटाचा आहे, त्यामुळे त्यांनी कुठेतरी या समस्येकडे लक्ष दिलं पाहिजे. खरं तर कुठेतरी गोरंट्याल म्हणतात मी पाणी आणलं पैठणवरून, कुठेतरी ब खोतकर म्हणतात मी आणलं, तत्कालीन नगराध्यक्ष भास्कर आंबेकर म्हणतात मी आणलं, परंतु यांच्यातील वाद मिटून यांनी जालनेकरांना पाणी पाजण्याचं काम करावं, विनाकारण राजकारणाच्या आडून गोरगरिबांना मारण्याचं काम करू नये.
फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं की एक दिवस आड पाणी मिळेल.
हा, तेच ना, महाविकास आघाडीचं सरकार असताना फडणवीस स्वतः जालन्यात आले होते आणि त्यावेळेस त्या मोर्चात सांगितलं होतं की आम्ही एक दिवसाआड पाणी देऊ. मला वाटतं की या नागेश्वर संस्थांच्या या ज्योतिर्लिंगाच्या वतीनं या देवस्थानानं कुठंतरी त्या चमत्कार करून देवेंद्र फडणवीसांना साक्षात्कार करून देवेंद्र फडणवीसांच्या कानात सांगावं आणि जालनेकरांना पाणी देण्याची त्याला सद्बुद्धी द्यावी द्या द्यावी अशी मी या देवस्थानाला मी प्रार्थना करतोय. आणि खरंच हे देवस्थानाच्या कुठंतरी चमत्कारामुळं देवेंद्र फडणवीस असं पाणी देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.